संभाजीनगरमधील एकवीस कोटींच्या घोटाळ्याबाबतची. संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळ्याची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतीये. मुख्य आरोपी हर्षकुमार अद्यापही फरार आहे, तर घोटाळ्याचा मास्टरमाइंड कोण या प्रश्नाचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाहीये. पाहुयात यावरील खास रिपोर्ट.
क्रीडा संकुल घोटाळ्याचा मास्टरमाइंड कोण? Harshkumar Kshirsagar पोलिसांना सापडेना. सतरा कोटींचा हिशोब लागला, साडेचार कोटी कुणाकडे? संभाजीनगर क्रीडा संकुल घोटाळ्याचा गुंता दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यातच घोटाळ्याचा मुख्य आरोपी Harshkumar Kshirsagar अजूनही फरार आहे. अकरा दिवस झाले तरीही हर्षकुमारचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलं नाहीये. हर्षकुमारची मैत्रीण अर्पिता वाडकरला पोलिसांनी अटक केली, तिची चौकशीही करण्यात आली. आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली. मात्र मुख्य आरोपी आहे तरी कुठे असा प्रश्न आता पडलाय.
क्रीडा संकुल घोटाळ्याचं प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे, मात्र त्यासाठी मुख्य आरोपी Harshkumar Kshirsagar पोलिसांच्या हाती सापडणं गरजेचं आहे. हर्षकुमार क्षीरसागरनं मी मुख्य आरोपी नसल्याचं पोलिसांना पत्र लिहून पाठवलंय, मात्र जोपर्यंत हर्षकुमार सापडत नाही तोपर्यंत या घोटाळ्याचा मास्टरमाइंड नक्की कोण आहे हे सुद्धा पुढे येणार नाही.
हर्षकुमारनं एकवीस कोटींचा गोलमाल केला. त्यातल्या सतरा कोटींचा हिशोब पोलिसांनी कोर्टात सादर केलाय. हर्षकुमारकडे कोट्यवधीची संपत्ती असल्याचं पोलिसांनी सांगितलं. यामध्ये एक पूर्णांक पस्तीस कोटींची बीएमडब्ल्यू कार, एक पूर्णांक वीस कोटी रुपयांचे वडिलांचे चार फ्लॅट, एक कोटी खर्च करून घरात इंटिरियरचं काम, बँक खात्यामध्ये तीन कोटींची रक्कम, चीनमधून पन्नास लाखांची खरेदी, चाळीस लाखांच्या दोन स्कोडा कार, बत्तीस लाखांची बीएमडब्ल्यू बाईक. तर दुसरीकडे हर्षकुमारची मैत्रीण अर्पिता वाडकरकडे सुद्धा कोट्यवधींची संपत्ती सापडली. संभाजीनगरच्या चिकलठाण्यात एक पूर्णांक पस्तीस कोटींचा फ्लॅट, mumbai मध्ये एक कोटीचा फ्लॅट, एक पूर्णांक चव्वेचाळीस लाखांचा आयफोन, पंधरा लाखाची स्कोडा गाडी, एक लाखाचा स्मार्टफोन, तीन बँक खात्यात एक कोटी एक लाख रुपये. हर्षकुमारनं कंत्राटी एजन्सीचा व्यवस्थापक नागेश डोंगरेला ऐंशी लाख रुपये दिलेत. तर अटकेत असलेल्या यशोदा शेट्टी आणि तिच्या पतीकडे दोन कोटी रुपये असल्याचं तपासात समोर आलंय. साडेचार कोटींचा हिशोब अजूनही लागलेला नाहीये. त्यामुळे घोटाळ्यातली ही रक्कम कुणाकडे आहे हाच खरा सवाल आहे. या साडेचार कोटींचा माग काढणं पोलिसांसमोर आव्हान असणार आहे.
विशाल करोळे, zee चोवीस तास, Chhatrapati Smabhajinagar.